हा कुणाचंही मटण दाबालीचं भटार सर्व सन्मान्य व्यासपीठ जास्त वेळ पळणार नाही मी फिरून फिरून मला जरा टेम्परेचर आलाय आणि मी आलो नसतो तर त्याच्याबद्दलसुद्धा काहीतरी गैरसमज कुणाकडनं ते पसरून येत तिला गेला ये असता म्हणून मी सगळ्यांना सांगितलं वकील साहेबाला जादा वकील साहेब मी उशिरा येतो काशीत सरांना आणि खोट वाटलं हे बघा मी सलाईन घेऊन आहे आलेल सांगितलं की प्रेमात पडलो आता माझे लग्न लहानपणी ठरलेलं असल्यामुळं माझा प्रेम प्रकरणाचा म्हणण्यापेक्षा प्रेमभंगाचा रौप्यमोत्सव झाला <laughs> सगळे एकतर पिन परत लक्षात तुम्ही याच तसे दादा सगळ्यांना तुम्ही जीव लावला पाच वर्ष फोन घेणे कामाचे पत्र देणे त्याचा पाठपुरावा करणे खासदाराचं काम आम्ही पहिल्यांदाच या पद्धतीने सगळ्या बारशिकरांनी उगच नाही कोण कुणाला निवडणुकीसाठी देण देत वेगळी पद्धत आपल्या तालुक्यात बघायला मिळाली आहे ओमराजे म्हणून एकीकडं एवढे घेऊन जात म्हणून बोकडे कापा अशी पद्धत सगळीकडे तालुक्यात चालू पण इतर उलट आहे माझ म्हणणं आहे की आपल्याला जरी बोलवलं एखाद्या वेळेस जायला काही काय का हरकत मटन खा कोणाचंही मटण दाबा शालीचं <पड़ा> का फरक पडतो आपण अनेक वेळा जीव रावळ्याला घालत नाही घालतो होमराजाच्या बाबतीत हा एक क्रांतिकारक बदल आमच्या तालुक्यात झाला आणि त्याच्याबद्दल मी तुमचे आभार मानतो की इथनं कुठल्याही निवडणुकीला जे कोणी उमेदवार वेगवेगळे उभे राहतील त्यांच्या सोयीचा झाल्या <laughs> ग्रामपंचायत असो पंचायत समिती असो जेडीपी असो हो विधानसभा असो नगरपालिका असो खरंच हो की शेवटी कार्यकर्त्याचा पिंड असल्याने माणसाला संधी कशी मिळणार आता ते जाऊ द्या पण आता सगळीकडं दोन हजार मिळाले का मलाही आलता दोन हजार मिळाले का मिळून हो मिळाले मग काय मत आहे चांगलं मत आहे आता फुकटतात फोन गोड आवाजात एवढं बोलत होते मी म्हटलं बाई तू बोलत राह कानाला <laughs> तरी बन दोन हजार सहा हजार कशाचे कुणाची हे सगळे पैसे वेगवेगळ्या टॅक्सच्या रुपानं केंद्र सरकारला जे जमा झाले त्यातले कुणाच्या इस्टेटीतले नाही आहे किंवा कुणाच्या घरच्या तिजोरीतले आपल्याला दिलेले नाहीये मग भाऊ न विषय काढला या देशाचा कृषी मंत्री कोण आहे आता आठवत का सध्याचा दोन माणसं आठवते सत्य तिथे नाही तस म्हणून आपण काय करायचंय महेश पदावर आहे त्यांचाही सन्मान राखला पाहिजे पण नको हा आपलाच आहे पैसा आपला हक्क आपला मी उदाहरण म्हणून सांगतो पवार साहेब मी पालकमंत्री होतो सोलापूर जिल्ह्यात आणि बागांचं नुकसान झालं इथं कुसळमची लोक आलेत बाबा सगळे गणवा आहे की काय सुयोग आहे बरी जण आलेले आहेत आल्याबद्दल आभार आला